ते माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट झिरो अंतर्गत ज्या अ, एकूण वातावरणाचे मूल तत्वे आहेत वायू, जल, आकाश, अग्नी आणि पृथ्वी, याच्यावर सर्व गावाच्या सहकार्याने काम चालू आहे. तर याच्या माध्यमातला एक दुवा म्हणजे मिलेट्स. मिलेट्स म्हणजे काय तर तृणधान्य. तृणधान्य म्हणजे काय, अ, त्याला भरडधान्य पण म्हणता येईल. तृणधान्य वेगळे आणि भरडधान्य वेगळे. म्हणजे ज्याची सिंगल एक बीजवर्गीय म्हणजे ज्याची फोड करता नाही येत ते मिलेट्स. जसे बाजरी आहे, ज्वारी आहे, पुरातन काळात कोदू कुटकी जे अ, पूर्वीचे लोक खात होते, नाचणी आहे, अ, भगर म्हणतायत त्याला, ते पण मिलेट्समध्येच येतात. हे शरीराच्या आपल्या अ, जे मूल अ, अ, काय म्हणतात त्याला मूलभूत घटक मिळतात त्याच्या माध्यमातून. तर त्याच्या माध्यमातून आपण पुरातन लोक पाहिले असेल की ते खूप वर्ष त्यांचे आयुष्यमान वाढत होते. आता वाटते का आता सर्व केमिकल आणि विविध जे रासायनिक अ, खतांचा वापर करून जे आपण कडधान्यावर वापरतो त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर परिणाम पडते. एकूणच आपल्या पृथ्वीवर आणि वातावरणावर याचा वातावरणीय बदलाचा परिणाम आता घडून आलेला आहे. तर याच्याकरता हे मिलेटची आवश्यकता आहे की ती पुनर् अजून काय म्हणतात त्याला रिसायकल म्हणजे घटक चक्र म्हणतात त्याला, ते घटक चक्र पुन्हा पुनर्जीवित व्हावे म्हणून मिलेटचा वापर जास्तीत जास्त करावे. त्याच्यामध्ये काय आहे, अ, कोदू आहे, कुटकी आहे, ते तर आता आपल्या इकडे बहुधा अ, कमी प्रमाणात वापरत आहे. पण वीस पंचवीस अ, वर्षाच्या अगोदर जेव्हा मिलेट्स म्हणजे कोदू कुटकी खात होते तेव्हा तुम्ही पाहिले असेल एक माणसाचं असं अ, सुदृढ ध-, अ, त्याला आरोग्य म्हणता येईल किंवा शरीर म्हणता येईल ते घडत होते. पण आता ते, अ, जसे मुलांमध्ये कावीळचे प्रमाण, अ, इतर जे कुपोषित प्रमाण जे वाढत आहेत ते ह्या सर्व रासायनिक पदार्थामुळे आणि जे रासायनिक अन्नामुळे. म्हणून आपल्या सिरेगाव बांधवासियांना अशी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणे कडधान्य आहे, भरडधान्य आहे यांचा वापर करून, जसे ज्वारी भाजी, अ, ज्वारी बाजरी आहे, नाचणी आहे, अ, अजून काय म्हणतात त्याला ते राजगिरा, त्याचा वापर करून आपण आपले आरोग्य सांभाळले पाहिजे आणि एकूणच पर्यावरण संवर्धनाचा याच्यातून संदेश सर्व आपल्या गावाला मिळाला पाहिजे, हा ह्या मागचा उद्देश आहे.